दारू सोडली त्यापासून आपल्या घरातलं वातावरण कसं काय?
चांगला आहे.
किती वर्ष झाले दारू पित होते?
दहा वर्षाचा होता तेव्हापासून दारू पिऊन राहिला तो, पण भरकसा भांडणं करत जाय बाबा.
हम्म.
घरा घरातलं एक टीक सर्व करे, पाच पैसे आम्हाला पुरून आले.
हम्म.
जे मजुरी माली आणली ते बी चक्कर येतो.
बरं, आता आता वातावरण कसं आहे घरातलं?
आता वातावरण चांगलं आहे, काहीच नाही, काहीच नाही.
आता भांडणं तंटे, शिवीगाळ काही? बरं. हा,
जेव्हा स- दारू सोडली तेव्हापासून माझ्या घरात आनंद आहे भरपूर. पहिले मी खूप दारू पित होतो, पण आता वीस पंधरा दिवस झाले मी दारू सोडली, माझ्या घरात आनंदाचं वातावरण आहे.
किती वर्षापासून दारू पित होते आपण?
वीस वर्षापासून दारू पित होतो.
बरं, आता काही जाणवतं का तुम्हाला दारू घ्या वाटते काय?
दारू घ्यावा नाही मला दारूची आठवण पण येत नाही.
बरं बरं. तुमच्या परिवारात किती जण आहेत?
माझ्या परिवारात माझी लक्ष्मी आहे, माझी माझी लक्ष्मी वारली, मी त्या इथंच राहिलेला. माझी आई आहे, माझी मुलगी, माझ्या भावाची मुलगी, माझ्या भावाचा मुलगा, हे माझा एकत्रच परिवार आहे. आम्ही एकत्रच राहत होतो.
बरं. हा, दारू किती दिवस झाले सोडले तुम्ही?
दारू झाली पंधरा दिवस झाले त्यापासून दारू सोडली. पण दारूचा असा विषय म्हटलं म्हणजे कोण दिली तर प्यावा नाही वाटत, नाही तर घरचं एकटीक करून बायकोला मारठोक करून बायकोचे पैसे चेक करणं काही म्हणजे दारूची लतच अशी होती की त्या दारू पावडे मा घराचा पुरा संसार उद्ध्वस्त होऊन राहिला. पण आता हे दहा दहा ते पंधरा दिवस झाले तर आपण पिऊन राहिलो, आपण माझ्या घरात सुख शांती आहे. जसं मंदिरात वातावरण असते तसं माझ्या घरात वातावरण असते.
मार्गदर्शन केलं?
मार्गदर्शन ते मनीषी गांधी, मनीष गांधी उर्फ बालू गांधी यांना मार्गदर्शन केलं.
बरं.
यानं आमच्या घरात सुख शांती आणून दिली. जगदंबेचे आभार मानतो मी की त्या माणसासारखा माणूस आमच्या गावात असा एक अजून पैदा व्हायला पाहिजे, कारण की त्या माणसामुळे सारा घर परिवार आनंदात आहे. आम्हीच नाही, पुरा गाव पण हे हे वातावरण शांतता आहे वानखेडात.
तुम्हाला काय वाटते तुमच्या पतीने दारू सोडली तर?
चांगलं वाटलं. आता काही तकलीफ नाही लेकराला, बायको कोणाच तकलीफ नाही.
बरं.
घरामध्ये सगळं भाजीपाला सरस व्यवस्थित आणतात.
तुम्हाला मारहाण करतात का आता?
नाही नाही,
बरं.
मारहाण करत म्हणा पहिले.
काहीच नाही.
पहिले याच्या अगोदर
पहिले लय तकलीफ होती लेकराले, बायकोले, सगळं घरात काहीच नाही आलं. पै कमा काम कामाला जात जात मजुरी एक रुपया भेटे नाही घरी.
घरात किती जण आहात तुम्ही?
घरात आम्ही तीन लेकरं आणि आम्ही दोघं.
बरं. ते दारू सोडली तर घरात वातावरण कसं आहे तुमच्या आता?
चांगलं आहे.
तू अं, कोणत्या वर्गामध्ये शिकतो?
आठवी.
कोणत्या शाळेमध्ये?
श्री शिवशंकर विद्यालय.
तर आता अभ्यास करायला काही अडचण जाते का तुला?
नाही.
एकदम वातावरण कसं आहे घरात?
चांगलं आहे.
बरं. ओके. कैसा महसूस हो रहा आपके पति ने शराब छोड़ी से?
अच्छा लग रहा, अच्छा लग रहा.
ओके.
इसके पहले घर में कुछ लाते नहीं थे?
लाते थे, ऐसे काम पुरता लाते थे.
घर में क्या झगड़ा करते थे आपसे?
हाँ, झगड़ा, किरकिर लगाना, पोऱ्याक बोलना.
हाँ हाँ. अभी अच्छे हैं.
हाँ, अच्छा. अब झगड़े नहीं, कुछ नहीं, खाना पीना भी अच्छा.
मस्त. तुम्ही दारू सोडली म्हणता? हो. कशी काय सोडली हो? कशी काय आता आमचे कोणते काय लोक? मनीष गांधी. किती दिवस झाले तेव्हा तुम्हाला आठवण येत नाही? तुमच्या बऱ्याच लोकांनी दारू सोडले, पाच सहाशे लोक आहेत. तरुण पोरं हे ते. आता कसं वाटतं तुम्हाला? चांगलं वाटतं. याच्या अगोदर घरी दारू पिऊन गेलं तर बुडीले त्रास देत असा, पोटेल त्रास देत असा, काही असं तसं गरम होणं. आता चांगलं वाटतं.
तर आपलं नाव?
रविकुमार शालिग्राम इंगळे.
अं, दारू सोडून किती दिवस झाले तुम्हाला?
एक महिना होऊन राहिला.
आता दारू तुम्हाला घ्यावं वाटते काय?
अजिबात नाही.
अं, आपलं शिक्षण शिक्षण किती व्हायला आहे?
माझं बारावी I T I.
बरं.
ह्या होत्या वानखेड गावातील काही प्रातिनिधिक स्वरूपाच्या मुलाखती. वानखेड गावांनी जवळपास दारूमुक्त गाव करण्याचा ठरवलेला आहे आणि त्यासाठी म्हणून आजपर्यंत जवळपास पाचशेच्या वर लोकांनी या गावात दारूला त्यागलाय, सोडलेला आहे. गावामध्ये या गावामध्ये मागील तीन ते चार महिन्यापासून एक वेगळं वातावरण तयार झालेलं आहे. खरं म्हणजे आठ ते दहा हजार लोकवस्तीचं असलेलं हे गाव आणि या गावामध्ये मद्यपींची संख्या खूप वाढली होती. असं असताना मध्यंतरी एक वेगळं वातावरण या गावात तयार झालं आणि या वेगळ्या वातावरणामुळे या ठिकाणच्या जवळपास चारशे ते पाचशे लोकांनी दारू सोडली असं सांगितलं जाते. त्यामुळे ही बातमी वाऱ्यासारखी संग्रामपूर तालुक्यात पोहोचली आणि त्यामुळे आमच्या चमूने आज या गावाला भेट देण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत या गावामध्ये अनेकांनी दारू सोडल्याचं प्रत्यक्ष आम्ही घरी जाऊन सुद्धा त्यांची मुलाखती घेतल्या. एक चांगलं असं वातावरण त्या लोकांच्या घरामध्ये आहे, कारण दारू ही खऱ्या अर्थानं सर्वांसाठीच घातक आहे, पण तरी सुद्धा काही लोक त्याच्या व्यसनाच्या आहारी गेले होते. परंतु या अनुषंगाने या गावामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम सुरू झालेला आहे. आपल्याला काय सांगता येईल?
या गावावर तुमचे फार म्हणजे आमचे हे बालूजी गांधी आहेत, त्यांचे फार उपकार होतील, कारण की बरेचसे लोकांना म्हणजे जवळजवळ चार पाचशे लोक आमच्या गावामध्ये दारू पित होते, त्यांनी न्यू न्यू त्यांची दारू सोडवली. हे फार त्यांनी आमच्या गावावर उपकार केलेले आहेत, त्यांचे खूप खूप आभार मानतो मी.
मावशी, तुला काय सांगता येईल?
आमच्या गावात तुम्ही जे काम केले ते सर्व फारच चांगलं केलं.
फार चांगलं केलं.
हा.
तुमच्या घरात आजूबाजूला लोक दारू पेत काय?
हो.
त्रास होय त्याचा?
हा.
त्रास होत होता, आता नाही.
आता नाही. तसं.
दारू सोडली पाहिजे, साधी गोष्ट नाही ना.
सोडली सोडली सोडली.
आता तुमच्या आजूबाजूला तुझ्या घरातले कोणी पेत होते त्याला सोडली नाही?
हो, सोडली.
सोडली, त्यामुळे एकदम आता वातावरण चांगलं आहे गावात.
चांगलं झालं, ठीक झालं.
हो.
या या गांधी या गांधीनं मस्त चांगलं काम केलं आमच्या गावात.
तुम्हाला काय सांगता येईल?
आमच्या गावात सुधारणा झाली. आमच्या याच्यात खूपच त्रास होता दारूचा, पण आता तो खूप चांगला वाटून राहिला. वातावरण एकदम चांगलं वाटून राहिलं.
एकंदरीत या गावामध्ये हे उपस्थित असणाऱ्या उपस्थितांनी, महिलांनी सुद्धा या अनुषंगाने आपल्याला सांगितलेलं आहे की आमच्या गावामध्ये एक वेगळं असं वातावरण या लोकांनी दारू सोडल्यामुळे निर्माण झालेलं आहे. खऱ्या अर्थानं शासनाने विविध ठिकाणी दारू सोडावी यासाठी महिला मंडळ असतील, काही सामाजिक संघटना असतील, ह्या सुद्धा प्रयत्न करत होत्या, परंतु त्यांचा त्या प्रयत्नाला शासन स्तरावरून यश येत नसताना या ठिकाणी एका मनीष गांधी या नावाच्या व्यक्तीने या गावातील लोकांसाठी दारू सोडावी यासाठी जे प्रयत्न केले ते खरंच वाखाणण्याजोगे आहेत. वानखेड गावामध्ये अनेकांनी मागील महिना दोन महिन्यापासून दारू पिणं बंद केल्याचं सांगितलं गेलं आणि ही बातमी जवळपास संग्रामपूर तालुक्यामध्ये पोहोचली. वानखेड, दुर्गादेवी आणि परिसरातील अनेकांनी गेल्या कित्येक महिन्यापासून हा सातत्याने प्रयत्न केला आणि अनेकांनी यामध्ये दारू सोडली. गावामध्ये दारूचं दुकान आहे, पण त्या दारूच्या दुकानामध्ये सुद्धा आता जाणाऱ्यांची संख्या अल्प झालेली असल्याचं सांगितलं गेलं. आम्ही आज आमच्या चमूने प्रत्यक्ष घरादारात जाऊन काही लोकांच्या मुलाखती घेतल्या की जे कायमस्वरूपी दारूच्या आहारी गेले होते, मिळालेली मोलमजुरी त्याच्यावर ते पूर्ण दारू प्यायचे आणि घरी मुलाबाळांसाठी काही न्यायचं नाही अशी परिस्थिती असताना अनेकांनी एक चांगला आदर्श या गावात घेतल्यामुळे निश्चितच संग्रामपूर तालुक्यामध्ये या गावाची चर्चा मोठ्या संख्येने चालू आहे. आपल्याला काय सांगता येईल आपल्या गावाबाबतीत?
भाऊ, आमच्या गावामध्ये आम्ही असा एक उपक्रम राबवला की त्या उपक्रमामुळे आमचे बालूजी गांधी यांनी प्रत्येकाच्या घरात जाऊन सांगितलं की दारूमुळे संसाराचं वाटोळे होते, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका.
हम्म, हम्म. बरोबर, हम्म, हम्म.
हे शब्द वारंवार लोकांच्या कानावर टाकल्यानंतर या गावातील जे टीम राबल्या गेली आणि त्या टीमीनं असं ध्यानात घेतलं की बालूभाऊच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गावातील लोकांनी तीनशे लोकांनी म्हणजे आज पाचशे लोकांनी दारू सोडली.
हम्म. जवळपास निश्चितच जवळ रुपये होते किंवा जेवढी मजुरी मिळत होती त्या मजुरीपेक्षा जास्तीत जास्त दारूमध्ये खर्च करायचे, घरी सुद्धा पैसा आणत होते, मुलाबाळामध्ये त्याचा त्रास व्हायचा. पण आता या अभियानामुळे या गावामध्ये निश्चित दारू सुटली आणि एक चांगलं असं वातावरण या एकंदरीत या गावामध्ये आहे. कॅमेरामन देशमुखचे प्रल्हाद दातार, Sakshidar News, Wankhed.